तुमचं नाव काय?
नितीन मधुकर लांडगे.
का लांडगे हे ज्यांच्यावर आरोप केलेला आहे ते नेमके लांडगे कोण आहेत तुमचे?
एकत्र कुटुंब आहे.
एकत्र कुटुंब. नेमकं काय प्रकरण काय आहे?
प्रकरण म्हणजे 2013-14 साली, साल आठवत नाही पण 14 किंवा 13 साली आमचं तिथं खातं असायचं, खात्याचं म्हणजे उधारीवर. महेश चिवटेंच्या इथं. तर ते आम्ही पैसे पाठीमागचं द्यायचं, पुढचं उधार आणायचं, असा व्यवहार चालू होता. त्यावर्षी दुष्काळामुळे पैसे गेले नाहीत. मग त्यांनी आमची गाडी ओढून आणली, बुलेट. मग गाडी ओढून आणल्यानंतर 2 वर्षांनी ते जास्त पैसे मागायचे, त्याच्यामुळे आम्ही काय ते लवकर पैसे दिले नाहीत. मग इथं साहेबांच्या समोर प्रकरण मिटलं, त्यांना रक्कम.
कुठल्या साहेबांसमोर?
त्यावेळेस कोकणे साहेब होते बहुतेक. हा, तर मला काही आठवण नाही, पण इथंच पोलीस स्टेशनलाच ठरलं होतं एवढी रक्कम द्यायची. मग ती मुदलीपेक्षा जास्त पैसे मागायचे, ती आम्ही त्यांना देऊ म्हणलं होतं ती जास्त, पण गाडी आम्हाला ताब्यात घ्यायची होती म्हणून आम्ही खोटं बोललो. तर ती गाडी घेतल्यानंतर आम्ही काय ती जास्त पैसे दिले नाही. मग त्यांनी बी वर्षभर काय पैसे मागितल्यानंतर त्याच्यानंतर आमच्या दुसऱ्या भावाला, सख्या भावाला एक दोन वेळा त्यांनी जाता येता गचुरं धरलं होतं आमच्या नातेवाईकासमोर, वाडीतल्या माणसांसमोर. आम्ही इथं गुन्हा दाखल करायला आलतो, पण यांचं राजकीय वरदहस्त मोठा असल्यामुळे आम्हाला इथं पोलिसांनी काय गुन्हा दाखल करून घेतला काय नाही, उलट आम्हाला शिवीगाळ करून पाठवून दिलं. मग त्याच्यानंतर आता एक वर्षापूर्वी त्यांनी परस्पर परस्पर मकाई कारखान्यावरून चेअरमनकडून आमचे पैसे जे 83,000 होते, त्यांचं तर तेवढे पैसे पण नाही, देऊन पण टाकले. त्या पैशाचा डायरेक्ट चेक ह्यांनी घेतला.
मकाई कारखाना?
मकारा कारखान्याला त्यांच्या.
कोणी दिला ती चेक?
कारखान्याकडून.
कारखान्यातलं कोणी दिला?
चेअर ह्यांच्याच बॉडीनेच दिला, चेअरमन.
कोण होत त्यावेळी?
भांडवलकर. हा, त्यांना सांगितलं की द्यायला सांगितलंय म्हणून असं असं पैसे. आणि ते तिथं तसं मी पैसे मागायच्या वेळेस कारखान्यात गेलो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महेश चिवट्यांना देणं म्हणून तिथं लिहिलंय, तुमचं पैसे तिकडे कपात झाले. मग चिवट्यांना बोलल्यानंतर चिवट्यांनी सांगितलं माझं कट करून तुमचं पैसे माघारी देतो, माघारी देतो. ह्याच्यात वर्ष गेलं, त्याच्यावर दोन वेळा ती.
किती चेक, किती रुपये होते?
83,000चे, 80 ते 85 हजाराच्या आसपास. मग ती पैसे आम्ही त्यांना दोन तीन वेळा मागितले. त्यांच्या घरी पण आमचा आजचा भाव जाऊन आला, त्यांना फोन पण केले, ते रिसिव्ह करत नव्हते. मग आज गाठ पडली, ती पैशाचाच बोलत होते. मग त्यांनी भावाला शिवीगाळ केली, शिवीगाळ केल्या, जातीवाचक शिवीगाळ केली. हानमार त्यांनी सुरुवातीला अगोदर केली आणि जातीवाचक शिवीगाळ करताय म्हणून आमच्या भावाने रेकॉर्डिंग चालू केलं की त्यांनी बंद केलं. असं झालेलं किस्सा आहे. किस्सा काय, त्यांनी अगोदर हाणाय चालू केलं. तिथं माणसं पण होती, माणसाला पण तुम्ही विचारू शकता. रहदारी रस्त्यावर वडगाव वाडीची पोरं असते तिथं, त्यांनी पण बघितलं. पण ह्याच्यात कोणी पुढं येऊन बोलायला तयार होणार नाही, कारण ह्यांची दहशत आहे. ह्यांना आम्हाला पोलीस स्टेशनला ह्यांनी इथं पर्यंत कधी येऊन दिलं नाही. गावातल्या दुसऱ्या माणसाला चिवट्याच्या माणसांनी परवाच हाणलंय, तुम्ही ती बी चौकशी करू शकता. माझी गाडी ह्यांनी वडून आणून 2 वर्ष वापरली का नाही ही बी तुम्ही चौकशी करू शकता. पैसे दिल्यावर गाडी दिली, जास्त पैसे मागायचा सावकारकीचा व्यवसाय नाही ना महेश चिवटेंचा. आणि आम्हाला का तुम्ही जातीवाचक अशी शिवीगाळ केली? भावाला जातीवाचक शिवीगाळ करून हानमार करायला चालू केली. त्यावेळेस आमच्या भावाने त्यांना पण मारहाण केलेली. आम्ही म्हणत नाही आम्ही मारहाण केली नाही, आमच्या भावाच्या डोक्याला लागले, तुम्ही बघू शकता.
नेमकं आता तुम्ही जे म्हणला की बाबा तुमचं पैसे हे केलं कारखान्याकडनं, पण कारखान्यावर तुम्ही फसवणुकीचा गुन्हा दाखल का केला नाही?
नाही, ते ते म्हणले काय करू नका. सकाळी पण फोन आलाय, तुम्ही त्यांचं बघा, मला कॉल कॉल आलाय त्यांचा, 2 दिवसात मिटवणार होतो म्हणून.
कोणाचा?
जयराज चिवटेंचा. काय गरज नव्हती म्हणले भांडणं करायची. 2 दिवसात मी चेअरमन साहेबांबरोबर बोललोय, 2 दिवसात मिटवायचं होतं आपल्याला व्यवहार.
नाही नाही, विषय हाच आहे की कारखान्याकडनं तुमच्या परस्पर तिथून गेलेलं.
गेलतो गुन्हा दाखल आमच्या परस्पर पैसे दिले म्हणून आम्ही कारखान्यावर गुन्हा दाखल करायला गेलतो. हे माणूस म्हणला गुन्हा दाखल करायची काय गरज नाही नितीन, आपले संबंध आहेत. एवढ्या दिवस मी पैशाला थांबलो, मग तुला 4-8 दिवस काय थांबाय होतंय?
कोण म्हणलं?
महेश चिवटे. हो, आमच्या भावाला, आम्हाला.
पण कारखान्याकडनं पैसे मग कारखान्याचा आणि महेश चिवटेंचा काही संबंध नसताना मग तुम्हाला पैसे त्यांनी कसं काय दिलं?
संबंध म्हणजे आता ऐका यांचं राजकीय वरद हस्त, ही काय बी करू शकतात ना.
तिकडून.
हा, काय बी करू शकतात. माझीच एकट्याची गाडी नाही, अजून 4-2 शेतकरी, तुम्ही चौकशी करा, त्यांच्या पण गाड्या वडून आण कुठं काय कर पैशामुळे असलं केलेलं आहे यांनी अगोदर. फक्त आम्ही गरिबाचा कधी अंत पाहू नये. 2-3 वेळा आम्हाला त्यांनी हानमार करायचा प्रयत्न केला, शिवीगाळ केली. मग आज त्यांनी हानमार केल्याच्या पुढे आमच्या भावाने, आमच्या भावाचं काय असं वजन आहे, 38 किलोचं वजन आहे त्याचं भावाचं, काय हानमार करणार आहे याला? हा, त्यांनी हानमार करायला लागल्यामुळे मग भावाने हानमार केली, असं झाला विषय.
बरं, मग ह्या संदर्भात का तुम्ही आता काय पोलीस स्टेशनला?
हो, तक्रार करणार आहे आम्ही, गुन्हा दाखल करणार आहे अट्रॉसिटी अंतर्गत जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून.
बरं.
हो.
नाही, शिवाय दिलं नाही आधी.
ह्या प्रकरणासंदर्भात तुमचं जे काय तुम्ही आता गाडीचं सांगितलं, त्या प्रकरणासंदर्भात तुम्ही दशरथ अण्णा कांबळे यांच्याकडे सुद्धा गेला होता आणि तो प्रकरण, तो सगळा विषय तिथं मिटवला होता.
मिटला होता मग.
मिटवला होता आणि आताच तुम्ही सांगितलं की आम्ही ते खोटं सांगून ती गाडी घेतली.
नाही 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 नाही, खोटं सांगून म्हणत नाही मी तुम्हाला, तुम्ही खोटं सांगून म्हणत ऐका ऐका, मी खोटं सांगून म्हणत नाही.
नाही, त्यामध्ये आहे.
त्यांचं जेवढं पैसे होतं का तेवढं पैसे देऊन आम्ही गाडी घेतली, पण ती जास्तीचं पैसे जे मागत होते का ते अण्णाच्या ह्यांच्या समोर ठरलं होतं की ती पैसे म्हणजे मी काय म्हणलं, आपली गाडी त्यांच्याकडे होय होय म्हणायचं, मी गाडी त्यांची मुद्दल दिली, पण ती जास्त पैसे मागायचं का एवढे वर्ष झालेत म्हणून ती परत मी दिली नाही, व्याज थोडक्यात.
व्याज, समजा. व्याज.
हा, गाडी दिली, गाडी त्यांनी मला पैसे दिल्याशिवाय दिली नाही. पैसे दिले.
मग परत परत जे पहिलं तुम्ही पहिल्यांदा प्रकरण मिटवायला अण्णाकडे गेला होता, दशरथ अण्णांकडे, मग परत का तुम्ही अण्णांची काय भेट घेतली होती का त्या संदर्भात?
हो, पोलीस स्टेशनला पण आलतो, अण्णाकडे पण गेलो. अण्णांची मी परत 1-2 वेळा भेट घेतली होती. अण्णाला पण हा विषय बोललो होतो, अण्णांनी पण सांगितलं होतं त्यांना फोन करून, गरीब माणसं आहेत महेश, तुझं पैसे दिले त्याच्यात समाधान मानून घे, दुष्काळ आहे, चांगली पोरं आहेत. पण ते आम्हाला त्यांनी दुकानात बोलवून पण एक वेळेस गचंड गचंडी केली. त्याच्यानंतर दोन म्हणजे आता ही चौथा प्रकार आहे आमच्यावर, म्हणजे त्यांनी हे करायचंय का चौथा प्रकार आहे. आणि आम्हाला दमदाटी करून हे करून अगोदर पोलीस स्टेशनला यायचं आणि पोलिसांना सांगायचं ही माझ्या अट्रॉसिटी करतात म्हणून, आम्हाला दमदाटी करतात म्हणून. त्याच्यामुळे आम्ही काय करायचो, इथं पोलिसांची पण भीती आम्हाला 2-3 वेळा, म्हणजे इथनं माघारी गेलो आम्ही. अण्णांना पण सविस्तर किस्सा माहिती आहे सगळा.